सर, तुम्ही पेशाने वकील आहात, तुम्ही फार सुंदर बोलता, तुमची प्रशासनावर खूप चांगली पकड आहे, तुम्ही आजपर्यंत खूप प्रशासनाच्या माध्यमातून कामं केली, प्रश्न सोडवले. पण राजकारणात आपण एक सर्वसाधारण असं म्हणतो असतो, गावकी करायची असेल तर भावकी सोबत पाहिजे. आळेगावात नेमकी काय परिस्थिती?
आमचं सगळं गाव एक आहे, सगळी भावकी सोबत आहे, काही चिंता करण्याचे कारण नाही. हे तुम्हाला मतदानामधून दिसेल.
तुमच्या यापूर्वीच्या कालखंडामध्ये ज्यांनी पंचायत समिती, जिल्हा परिषद उपभोगले, नैनाताई असतील, त्यांचा सगळी मंडळी असतील, ते मात्र मंगेश अण्णांच्या पाठीमागे खंबीर उभे असल्याची पा पाहायला मिळते. एकीकडे तुम्ही सांगताय गाव माझ्यासोबत आहे, एकीकडे तुमच्याच गावातली काही मंडळी विरुद्ध पार्टीसोबत आहे.
नाही, आदरणीय नेतादादा असतील, नैनाताई असतील, ही माणसं शब्दाला पक्की आहेत. त्यांनी आदरणीय मंगेश अण्णांना शब्द दिला. आम्ही त्यावेळी माझी उमेदवारी पण निश्चित नव्हती, त्यामुळे दादा हा शब्दाचा पक्का असणारा माणूस आहे. दादांनी सांगितलं मी मंगेश अण्णासोबत आहे. आम्ही सुद्धा दादाला काही सांग म्हटलं नाही की दादा असं का करताय म्हणून, कारण शेवटी शब्द पाळणं राजकारणामध्ये फार कमी लोक असतात आणि आमचा दादा हे शब्द पाळणारा माणूस आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. परंतु लोकांच्या मनामध्ये एक भावना आहे की दादा आणि वहिनी म्हणजे नेता दादा आणि नैनाताई हे मंगेश अण्णासोबत जरी असले, त्यांच्यासोबत जरी असले तरी लोकांच्या मनामध्ये एक भावना आहे की दादा तुमच्या वेळी काय असेल ते आम्हाला सांगा, तुम्ही आता उभे आहात का नाही, पण आम्हाला काय करायचं ते आम्ही करू. त्यामुळे लोक दादासोबत दादासाहेब वेळी जातात, दादा नसतील तर लोक जे करायचे ते करतात, त्यामुळे जे लोक जे करायचे ते करतील. दादांना आता त्यांच्याबरोबर जाण्याक्रम प्राप्त आहे, दादांनी त्यांच्याबरोबर जावं, माझी काही हरकत नाही आणि असण्याचं काही कारण नाही. तुम्ही शब्द दिलेला आहे, दादांनी शब्द नाही पाळला तर दादाला आमच्या कुठे डाग लागेल आणि आम्हाला ते आवडणार नाही. दादांनी मंगेश अण्णासोबतच जावं, परंतु लोकांची लोकभावना जी आहे ती हीच आहे की दादा तुमच्यापुरतं बोला, नसेल तर आम्ही निर्णय घ्यायला सक्षम आहोत आणि लोकांनी निर्णय केलेला आहे. आळे आळे फाटा वडगाव आनंद या गणामध्ये लोकांनी निर्णय केलेला आहे की मीनाताई भुजबळ आणि विजय कुऱ्हाडे जिल्हा परिषदेला, त्याचप्रमाणे या गटा गणामध्ये निर्णय लोकां लोकांनी सुद्धा निर्णय केलेला आहे नितीन भाऊ आणि विजय कुऱ्हाडे. त्यामुळे आम्हाला ती चिंता नाही. दादा जिथं आहे तिथं ते योग्य ठिकाणी आहेत. दादांचं तिथं असण्यामुळं लोकांची मतं बदलतील किंवा लोकांचा निश्चय बदलेल असं मला वाटत नाही. आळेकर एक आहेत.
सर, शिवसेनेकडनं इच्छुक उमेदवार आणि नंतर उमेदवारी न मिळालेले नाराज झालेले आणि अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले मयूर पवार यांनी परवा परवा पिंपळवंडीत एक मेळावा घेतला. तरुणांची, महिलांची मोठ्या संख्येने त्या ठिकाणी गर्दी होती. सगळ्यांनी निश्चय केला की आता मयूर भाऊला निवडून द्यायचं, मयूर भाऊ निष्ठावान मित्रपरिवाराचा उमेदवार म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणार, अशी त्यांची लोकभावना झाली. त्या मेळाव्याची तुम्ही जे अधिकृत पक्षाचे उमेदवार आहे त्यांनी मोठी धास्ती घेतली अशी चर्चा होते. आणि त्यालाच लागून दुसरा प्रश्न, तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तुमच्या गटातील आणि तुमच्या शेजारच्या गटातील अनेक राष्ट्रवादीचे युवक मंडळी जे ग्रामपंचायतीत राष्ट्रवादीकडून काम करतात अशी मंडळी तिथे त्यांना पाठिंबा द्यायला उपस्थित असलेली पाहायला मिळाली. राष्ट्रवादीत नेमकी या संदर्भात काय चर्चा आहे? तुमची वरिष्ठांशी काही चर्चा झाली का?
नाही बघा, आता मयूर भाऊ जे आहेत ते आमचे सन्मित्र आहेत. त्यांचा स्वाभिमान दुखावला, त्यांना पक्षाकडून तिकीट डावललं गेलं आणि म्हणून त्यांनी जो काही बंड केलं त्या बंडाच्या निमित्ताने अनेक लोक त्या ठिकाणी समर्थन द्यायला हजर होते. ती ती त्या लोकांची भावना आहे की आमच्यावर अन्याय झाला. शेवटी हा बेचाळीस हजार मतदारांचा मतदारसंघ आहे आणि त्याहून तो जवळजवळ एक लाख लोकसंख्येचा मतदारसंघ आहे. लोकसंख्या आणि मतदार याच्यामध्ये फरक आहे. म्हणजे ठीक आहे, एवढी मोठी मतदारसंख्या असताना त्या ठिकाणी मिळायला दोन हजार चार हजार लोक असणं हे साहजिक आहे ना, शेवटी तो प्रश्नच नाही. पण मयूर भाऊच्या भावना दुखावल्याच्या नंतर अनेकांमध्ये सहानुभूती लाट निर्माण झाली. लोकांना वाटलं की मयूर भाऊला डावलण्यात आलेलं आहे. हे जरी असलं तरी मयूर भाऊ त्यांच्या पद्धतीनं त्यांची उमेदवारी मागतायत. त्यांचा त्यांना खा त्यांना विश्वास असल्यामुळं ते त्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. ते त्यांच्या पद्धतीने त्यांची मतं मागतील, लोक लोकांच्या पद्धतीने जज करतील या तीन उमेदवारांमध्ये कोण चांगला आहे आणि मतदान करतील. आमच्या बाजूने कौल अधिकच आहे. लोकांच्या मनामध्ये आमच्याविषयी भावना आहे की हे लोक कामाचे आहेत आणि हे लोक कामासाठी या ठिकाणी उतरलेले आहेत. त्यामुळे आम्हाला ती चिंता करण्याचं कारण नाही की कोण कुठं आहे आणि कोण काय करते. नंबर एक. नंबर दोन, अनेक लोक त्यांचे समर्थक म्हणून त्या ठिकाणी गेले, कारण पक्षाभिनिवेश बाजूला ठेवून मित्र म्हणून त्या ठिकाणी लोक गेले. त्यामुळे त्यांना तो जाण्याचा अधिकार जरी असला तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन काही कोणाला दुखावलेलं नाही. त्यामुळे मला वाटतं की ते जे काही लोक समर्थक म्हणून गेले त्यांचं जाणं योग्य आहे आणि ते असणं अत्यंत नैसर्गिक आहे. त्याबद्दल आमचा कुठलाही आक्षेप नाही.
मतदारांचा काय प्रतिसाद आहे? तुम्ही आता तुमची तिसरी चौथी फेरी पूर्ण झाली आहे, काय कानोसा मिळतोय?
आणि आता मी प्रत्येक घरी आम्ही आमच्या सगळ्या हे सगळे कुटुंबातले लोक आहेत आमच्या, आम्ही प्रत्येकाच्या घरी जातोय आणि त्या ठिकाणी उगाच पन्नास शंभर महिला घेऊन आपण त्या ठिकाणी गर्दी करून जाण्यापेक्षा पन्नास पन्नासचे गट करून आम्ही भागाभागात लोक आमचे सगळे फिरतायत आणि पर्सनली जाऊन भेटून सांगतात की उमेदवार कसे आहेत, तुम्ही काय करायचं. कारण जी लोकांमध्ये मीडिया वापरत नाहीत, वयस्कर लोक आहेत, त्यांना उमेदवार सुद्धा काही माहीत नसेल, पक्षाचं चिन्ह माहीत नसेल, तर हे जाऊन सांगणं आपलं क्र काम आहे. आपण म्हणजे लोकांमध्ये त्या ठिकाणी जाहिरात केली आणि नुसता फोटो आणि नाव पोचवलं म्हणजे झालं असं होत नाही. त्यामुळे ग्राउंडवरती जाऊन आपण लोकांच्या घरोघर जाऊन आपण ते काम करतोय. चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे काळवाडीमध्ये आपण पाहिलं, उमरदमध्ये पाहिलं, तुम्ही जाऊन या, लोकांचा प्रतिसाद घ्या. आळ्यामध्ये सुद्धा जा, पिंपळवंडीमध्ये सुद्धा जा, पिंपरीमध्ये सुद्धा जा, लोकांच्या मनामध्ये चांगली भावना आहे आणि आम्हाला प्रतिसाद खूप चांगला आहे.
शरदराव लेंडे साहेबांनी या मतदारसंघाचे यापूर्वी प्रतिनिधित्व केलेले आहे. ते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी चांगलं काम केले. राष्ट्रवादीतला एक अतिशय ज्येष्ठ अभ्यासू आणि बुजुर्ग नेता आहे. परवा परवा जोरदार चर्चा होती की तुमच्या कुठल्या फ्लेक्सवरती किंवा तुमच्या पत्रकांवरती त्यांचा फोटो टाकला नव्हता, या विषयाची जोरदार चर्चा होती. नेमकं त्याच्या पाठीमागचं कारण काय?
नाही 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 असं कुठं झालं?
म्हणजे त्यां
आम्ही आज साहेबांना फोटो टाकला असं काही झालंच नाही.
हं.
जे तीन फोटो आम्ही जे मुख्यत्वे घेतले होते, शे सतीशदादा शेरकर, अतुल शेठ बेनके साहेब आणि खासदार साहेब, या सगळ्याचं त्यामध्ये कॉम्बिनेशन त्या ठिकाणी होतं.
हं. हं. हं.
ते डिझाईन चालू असताना एक व्हायरल झालं होतं की ज्यामध्ये लोकल तालुक्यातले जे काही स्थानिक नेते मंडळीचं जे आहे ते ते काहीतरी चुकीचं व्हायरल झालं होतं, म्हणजे मला माहीत नाही ते, पण आमची छपाईचं कुठे आपलं आपलं काय प्रॉब्लेम
हं. हं.
आहेत ना.
असं कधी झालं नाही. त्याच्यामध्ये बघा तुम्ही जर पाहिलं तर आम्ही हे सगळे महापुरुष या ठिकाणी घेतलेले आहेत.
हं.
इथं सगळे माझे आमदार आणि करतोर मंडळी तालुक्यातल्या या ठिकाणी आहेत. इथं पक्षाचे प्रमुख आहेत, त्या ठिकाणी पक्षफळीतले आहेत. या ठिकाणी पाहिलं तर पक्षाचे अध्यक्ष पांडुरंग पवार साहेब असतील, तुषार बोथोर असतील, आदरणीय लेंडे साहेब असतील, पिंपळवंडीचे आमचे रुणाशेठ लेंडे असतील, सुरेखाताई बेटेकर असतील, सुप्रियाताई लेंडे, हे संघटनेचे सगळे लोक आपण त्यामध्ये आहे, समाविष्ट आहेत. म्हणजे आता कोणी काही सांगेल तर तो काय आमचा तो पार्ट नाही, त्याचा विश्वास पण करून ठेवण्याची काही गरज नाही. शेवटी आदरणीय लेंडे साहेबांना भेटून त्यांचं दर्शन घेऊनच मी मतदारसंघामध्ये प्रचार सुरू केलेला आहे. आणि साहेबांकडे आम्ही दोन तास यावेळी चर्चा केली की मतदाना मतदारांपर्यंत कसं पोहोचायचं, तुमची स्ट्रॅटेजी काय असायची, तुम्ही कसं प्रचार करायचे, आम्ही काय करावं, हे त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी त्यांच्याकडे दोन तास हा सगळा विषय घेऊनच मी मतदानासाठी प्रचारासाठी बाहेर पडलेलो आहे. त्यामुळे तो काही विषय नाही आहे.
अ, मतदारांना थोडक्यात काय आव्हान कराल?
नाही, मतदारांनी आम्हाला संधी शंभर टक्के द्यावी आणि मतदारांच्या प्रश्नांसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. नुसतं कटिबद्ध नाही तर अभ्यासूपणानं जे जे गावचे जे जे प्रश्न आहेत, ज्या ज्या जिल्हा परिषद विभागामध्ये ते प्रलंबित असतील किंवा जे पाठपुरावा करण्यासाठी असतील तर ते आम्ही प्रामाणिकपणाने मार्गी लावू. सुंदर आणि पारदर्शी गतिमान प्रशासनाच्या काम माध्यमातून आम आम्ही तुम्हाला काम करून दाखवू. अधिकाऱ्यांना कसं कामाला लावायचं आणि काम कसं करून घ्यायचं याची हातोटी आमच्याकडे खूप चांगली आहे. आम्ही प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि लोकांना ज्या गोष्टी ज्या प्राथमिक गरजा आहेत, प्राथमिक ज्या प्रश्नांना ज्या समाजामध्ये आहेत ते प्रश्न प्राधान्याने सोडवू आणि हेच अभिवचन आम्ही देतोय, लोकांना भेटतोय. आणि नितेश भाऊंनी तुम्ही पाहिलं असेल की पिंपळवंडीच्या गटामध्ये या त्यांच्या ग्रामपंचायतचा जो काही विभाग आहे, सदस्य ते सदस्य म्हणजे निवडून आले, त्या ठिकाणी त्यांनी केली कामं जर आपण पाहिली तर लोकांमध्ये एवढं मोठं त्यांच्याविषयी आत्मीयता आणि आपुलकी आहे, ते प्रचारात ती आम्हाला जाणवते. एकदम जमिनीवरचा माणूस, एकदम तळागाळातला, म्हणजे एकदम सामान्य माणूस, पण लाईट गेली तर खांबल्यावर चढून सुद्धा ती लाईट चोडायची किंवा काय करायची त्याची हिंमत असते. अर्थात कायदेशीर दृष्ट्या ते योग्य नाही, खांबल्यावर खांबावर चढून आपण लाईट चोडण्याचं काही कारण नाही, पण हा माणूस तेवढ्या आत्मीयतेने काम करतो, कामाला लावतो लोकांना, त्या अधिकाऱ्यांना आणि काम करून घेतो. मग असं त्यामुळे असताना आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्हाला कुठल्याही तुमच्या मोठेपणाची म्हणा किंवा याची अपेक्षा नाही आहे. आम्ही कामाची माणसं आहोत, काम करू, प्रशासनाचा योग्य वापर करून तुम्हाला गतिमान गतिमान त्या ठिकाणी कामामध्ये विकासाची कामं आणू आणि त्या ठिकाणी तुमचा कायापालट करण्याचा या भागात आम्ही प्रयत्न शंभर टक्के करू. हीच खात्री आम्ही लोकांना त्या ठिकाणी देतोय आणि लोक आम्हाला स्वीकारतील ही आमच्या मनामध्ये खात्री आहे.
धन्यवाद.